चला तर बघू काय करणार तुम्ही, काय नाही का बा. वा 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 ग बाई, कोणीकडे दिवस निघाला आज?
काय?
असं जरा मनाने काम केल्यावर भारी वाटत नाही का? जरा आराम वाटतं बाया माणसाला पण.
कोण म्हणून काम करायला लागले? तू लावली, तू खोटं बोलायला नाही सगळ्याला.
बिघडलं असतं का तर म्हणलं असतं हं, जरा बरं वाटते तुला म्हणून करायला लागले ग म्हणून. लगे पळी घेऊन ते लावले.
मोबाईल डोसं बसली. हाणाला बरं ना, त्यामुळे आणली पळी.
नाही बरं, करा करा, ला पटपट.
काय लावा पटपट?
भांडे.
नाटक, बाहेरची कामं करून येऊन ह्यांची कामं करायची.
कपडे टाक बसले धुवून ठेवलेले, वाळू घालायचे तर. करा, आवरा पटापटा.
काय आवरा पटापटा?
अजून लय भांडे तिथं, लावा पटपट. हो का, हो का, टोपलं तसंच आहे. किती एक तास झालं भांडीच लावा लागले.
2 तास नाही.
5 मिनिटात लावून ठेवले असते सगळे, माहित आहे का?
काय नडलंय कालवा करायचं बिना कामाचं?
माझी मर्जी.
काय तुझी मर्जी? काय हो डोकं खायचे काम. पोरग बनणं किंवा एक माणूस बनणं किती धोक्यात आहे बघा.
<laughs> आम्ही रोज करतो की सगळे काम. पोरगे बनणे मॅनेजमेंट किती घ्यायच्या बघा.
बाहेरचं बघा, ह्यांचं बघा, लेकराचं बघा, अजून यांची किरकिर आहे का
ए. लेकराचं काय बघताय? तिला आंघोळ घालताय का खाऊ घालताय का काय करताय का काय करताय? लेकराचं बघा मग कुठे कुठं 5-6 रुपयाची कुरकुरे आणून देत नाही आणि लगे त्याला म्हण लेकराचं बघा.
काय तर बघू आता
हुशार नाही केलंय म्हणजे करायचं आम्ही क्रेडिट सगळं ह्यांना. वा वा.
काय बाबा?
जा भांडे पालत्या खाला इथे येऊन लगे माझ्यासोबत गप्पा मारू नका.
पुरे जन्म परवडला, त्याच्यावरची आम्हाला शिक्षा आहे. काही त्यांना जेलमध्ये नसेल तेवढी इथं घरात आहे आम्हाला.
असंच पाहिजे तुम्हाला. करा. चांगलं प्रेमानं म्हणत होते.
काय प्रेमानं? ते जाऊ दे, गपचे बसलेलं का आपण परवडलं.
हे, हे, हे.
उगाच डोकं खायचे काम.
चांगली तारीफ करत होते ना तुमची. मला भांडे बिंडे लावायचे म्हणून तुम्ही गेला भांडणाला.
नको आम्हाला तुझी तारीफच नको.